मया लई पोरगी हो. आजी बिल तुला ब- सा- मया आणि भारी पकडला, भारी वाटलं ना आजी? आजीला पहिल्यांदा तू बघितल्यावर धरल्यावर कळायचं बंद झालं. साप बघितल्यावर धोड धोड करलं तर आजीचं काय. हा. चला चला, साप धरायला आलो. अरे किती जण बसला या? नमस्कार मित्रांनो, युट्यूब चॅनल मध्ये स्वागत. भैया तुझं नाव काय? नाव अनिकेत पाटील म्हणत नागज. तुम्हीच फोन केलता ना? आणि नाग साप आलाय. नागज माझ्यापासून चौदा ते पंधरा किलोमीटर आहे. श्रद्धा माझ्या सोबत आहे मित्रांनो. आणि रेस्क्यूला नागच आहे, सगळ्यांनी ओळखलाय ना? आणि नाग साप आहे. नागजकरांचं अभिनंदन. प- पहिल्यांदा आपण इथं धरलाय भैया, पलीकडल्या साईडला लक्षात आलं. आणि थोड्याच वेळात आपण हे रेस्क्यू करू. हे बघा. तुम्ही पण साहेब पहिला वाचवला होता एक विटतला.
आहे आहे बघ. हो ह्या बरोबर आहे, कांगड्या तुला नाही बघ.
चावतंय लावडी तुमच्या पाठीमागे छकाटे आणा त्यातले. स्टिक लांबवा सर.
हॅलो, आले का?
कसं एवढी माणसं आलो
गुगल पे केले.
मग काय अडचण नाही, सगळेच लागा.
पार की पार सुनव्या.
असा सुंदर साप पहिल्यांदाच बसलाय की अगदी मैदानात. बेडूक गिळलाय.
ए ना त्याला पार आण ग, पार पार. हॅलो.
पाराने एक दगड ठेवा, त्याच्या अँगलच्या खाली दगड ठेवला की काही प्रॉब्लेम येत नाही.
हॅलो.
कुठं आहे भैया? श्रद्धा दिसतोय बघ. ओ
हो का, या इथं जायचं, या इथं.
भैयानं उचललं तिथं. तेच लागेल श्रद्धा.
दहा मी नाही लागा. नाग नऊ
काय आहे?
होय, फणा काढती गेला का?
आता काय करता? धरता काय? काय झालं? दमग्यातली मावशी.
रेडा काय हा खाल्लेली दिसते.
न्यूरोटॉक्सिक विषारी पर्यंत.
धरून ठेवा तसं शिराळ्याच्या एका मित्राला न्यायला. कशाला?
आणि हा नाग साप आहे. इथं नागच येते.
ए, शांत बसा, त्यांचा व्हिडिओ चालू आहे.
त्या आजीला घे ग सर दे मोर.
नागच येते आणि पूर्ण इथं मानवी वस्ती गल्ले गाव आहे इथं. आणि ज्या ठिकाणी गाव असतं त्या ठिकाणी जुने पडलेले वाडे किंवा दगड असे अडखळ असतात, त्याच्यामुळं विषारी साप हे नाग साप वगैरे असतात. आणि इथं त्याने अँगल ठेवलेले आणि काहीतरी खाऊन तो त्याच्या खाली सेफ असं येऊन बसलेला आहे. आणि हा विषारी नाग आहे, त्याने काहीतरी खाल्लेला आहे. आणि पूर्ण ही मानवी वस्ती आहे, त्यामुळं पकडणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आणि हा विषारी असल्यामुळे तर पकडणं गरजेचंच आहे. आणि असा म्हणजे नाग असल्यामुळं कोणता पण साप असं येऊन नाही चावत, किंवा त्याच्यावरती पाय पडला त्याला धोका त्रास झाला तर चावतोय, पण कोणता पण असं जाता जाता साप कोणताही पण चावत नाही, तो विषारी असू दे किंवा बिनविषारी साप असू दे. आणि असा नाग साप किंवा विषारी नाग साप चावला तरी सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं, तिथं सापावरती लस असते अँटीव्हेनम नावाची, घेतल्यानंतर माणसाचा म्हणजे मृत्यू होत नाही वेळेत त्याला ट्रीटमेंट भेटली तर. आणि चावल्यानंतर साधारणतः दोन ते तीन तास कालावधी असतो, फक्त भ्यायचं नाही. माणूस भिला की मरतो, मग तो साप बिनविषारी असला तरी, त्यामुळे भ्यायचं नाही.
सुनील कळालं का? हा, तेव्हा तेव्हा तोंड खाली आले साहेब ते. हो, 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 हो.
काय ग तोंड वाचलं.
हे तोंड बघ सुनील.
त्यांचा गैरसमजच आहे. साप काय करतोय, भीतीनं भक्ष्य टाकतोय आणि पळून जातोय.
हा.
नागज नाव येतं या ते नरके भैया कुठे गेले? आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सर्पमित्र हा साप नाही वाचवत, खरे वाचवते ते अं, असे ग्रामस्थ. नागज अं, गाव येतं हे आणि माझ्यापासून चौदा ते पंधरा किलोमीटर आहे. सापाविषयी भरपूर अशा गैरसमजूत आहेत आणि अन्न साखळीतला नाग हा महत्वाचा किंवा कोणताही साप अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. प्रत्येकाचं कर्तव्य आहे त्याला वाचवणं. आणि तुम्ही पहिले साप वाचवले, तुम्हाला अनुभव आला आणि या भैयाचं पण कार्य चांगलं आहे सामाजिक. आणि आपण कुठं समाजाचं ऋण आहे की आता त्या मागे एक मावशी आहेत, सरपंचांच्या आईच आहेत, त्या इतक्या वेळेला साप बघितल्यावर लोकांना साप म्हणलं की भीती राहते, पण कोणताही विषारी साप चावल्यापासून दोन ते तीन तास लोकांना काही होत नाही.
ते या अँगल खाली
आणि आज देशात मरण्याचं प्रमाण एकमेव भीती नाही आणि कोणी न भीता असा साप जरी मानवी व्यवस्थेत आला तर जवळचं फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा सर्पमित्र बोलवून अशा वन्यजीवांना अं, जीवदान देणं गरजेचं आहे.
कुठे निघाला तुम्ही?
आणि आमचं सर्वांचं मी शतशः अभिनंदन करतो की त्यांनी नागज गावामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा साप वाचवलेले आहेत मित्रांनो. आणि प्रत्येक गावोगावी प्रत्येकाने वन्यजीव हे वाचवले पाहिजे. गारुड्यांनी केलेल्या मोठ्या गैरसमजुती आहेत. साप डाय धरतोय, साप दूध पितोय आणि साप म्हणलं की काळजात धस होतोय. साप ओळखता आले तर कोणाचीही भीती अं, मनामध्ये राहत नाहीये. फक्त साप ओळखणं गरजेचं आहे. आज अशा लोकांना साप ओळखतोय की आजी काय झालं, आजी भीती वाटते काय? आणि तिकडे घे. एकदम भीती माणसाच्या मनात होत्या. बिनविषारी साप चावला तर मरतेत लोक. कोणीही सापांना मारू नका, साप वाचवा आणि मनातली भीती काढून निसर्गाची सेवा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुच्ची कुच्ची गाव येतंय मामा.
बारकाय त्याचे मोठा निघाला.
हा लय मोठा होता तो.
त्या होता गेला.
आणि आहेत नागसाप आहेत, लक्ष दिलं पाहिजे.
सर्पमित्र म्हणायचे याला.
हा, माझी कधी येणार?
पुढे भ्यायचं नाही हो.